मुंबईत का आणलं? अं, काय म्हणाल दादा, का इथे मुंबईत का?
संगीता वानखेडे लावला.
मुंबईमध्ये येण्याचं कारण म्हणजे आज आपण पाहतोय पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता म्हणजे Manoj Jarange Patil हे उपोषणाला, आंदोलनाला बसलेले आहेत.
आम राहिलो शिवमाती.
त्यांना उपोषणाला, त्या आंदोलनाला आपला फुल पाठिंबा ह्या माझ्या पोस्टरचा आणि माझा, या दृष्टिकोनातून आपण याला घेऊन आलेलो आहे.
सिमेंटची गंगा त्याला आणलं, काय म्हणाल?
काय नाही, तसं काय नाही, हे कुठेही चालू शकतो, कारण आपल्या भारताची पैदास आहे, आपल्या महाराष्ट्राची पैदास आहे. याला बाहेर कुठं काय किंमत नाही, पण आपल्या महाराष्ट्रात भरपूर किंमत आहे. त्याच्यामुळे हा कुठं बी चालतो. सिमेंटचा एरिया आता असू द्या, झाडीला असू द्या, काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
मुक्या प्राण्याला आणलं, काय नेमक्या भावना तुमच्या भावना?
त्या प्राण्याच्या भावना म्हणजे सर आज सांगायचं झालं तर जे आपलं नांदणी गावातील हत्ती होता ना, ते माधुरी, ती माधुरी वनतारामध्ये पाठवली, पण त्या लोकांनी सांभाळलेली होती ना, स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ केला होता. हे दुसरं दुसरं सांगितलं हा खाऊन आणि एक मुद्दे, आणि एक लय मुद्दे, एक लय विषय आहे. त्याला आपण जाऊ शकतो, पण पाटलांचा आदेश आहे, त्यामुळं जास्त आपण बोलू शकत नाही. काय बोलू शकतो, पाटील बोलतील, पाटील म्हणतील तेच खरं. एक मराठा, एक मराठा.
आल्या कशाला आणला फडणवीसच्या म्हशी लावायला?
सदावर्तन.